श्री स्वामी समर्थ. तर ह्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी कशा पद्धतीने गुरूंची म्हणजेच आपल्या स्वामी समर्थांची अभिषेक कसा केला, पूजाविधी कशी केली व ती पूजाविधी करताना आपण कोणते मंत्र पठण केले किंवा ऐकले, कोणत्या गोष्टींनी आपण स्वामींना अभिषेक अर्पण केलेला आहे, त्याही गोष्टी मी तुम्हाला ह्या व्हिडिओ मार्फत दाखवणार आहे. तुम्ही ही पूजाविधी दर गुरुवारी करू शकता किंवा महिन्यातील एखादा गुरुवारही करू शकता. पण ज्या वेळेस तुम्ही ही पूजाविधी करणार त्या दिवशी तुम्हाला अखंड ब्रह्मचर्य पाळायचं आहे आणि मांसाहार टाळायचा आहे. जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येत आहे आणि तुम्हाला थंबनेल वरून कॅप्शन वरून समजलंच असेल की आजची व्हिडिओ काय असणार आहे. आज 10 जुलै आहे, गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्त मी स्वामींची सेवा जी घरात केलेली आहे त्याबद्दल ही व्हिडिओ असणार आहे. तर संपूर्ण पूजाविधी, कसा अभिषेक केला, इवन सगळं माझ्या देवघराची जशी मी पूजा केली ते सगळं काही मी या व्हिडिओ मार्फत तुम्हाला दाखवणार आहे. ही व्हिडिओ मला खरी आधीच तुम्हाला दाखवायची होती की स्वामींची सेवा कशी करायची आजच्या दिवशी, पण काही कारणास्तव माझी तब्येत ठीक नव्हती त्यामुळे ती दाखवता नाही आली. तर विचार केला की थोडं लेट का होईना पण मी घरातल्या घरात कशी स्वामींची सेवा केली ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन यावी म्हणून मी आजची व्हिडिओ बनवलेली आहे. आणि स्वामींचं पूजा सगळी विधी झालेली आहे आणि आता मी तुम्हाला जे शूट केलेलं आहे ते मी दाखवते की मी कसा अभिषेक केला आणि सगळं पाठपूजा कशी केली. चला आपण व्हिडिओला सुरू करूया. त्यासाठी तुम्हाला माझा संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे आणि माझं चॅनल आवडलं असेल, माझी पूजाविधी आवडली असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला.
श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सकाळी सुचिरभूत होऊन सर्व घर क्लिनिंग करून घ्यावं. त्याच्यानंतर आपली नित्यनेमाची जी देवपूजा आहे ती करावी. तुम्ही बघू शकता मी गणपती बाप्पांची जागा आणि स्वामी समर्थांची जागा खाली ठेवलेली आहे, कारण की मी त्यांचं वेगळं आसन आज बनवणार आहे आणि तिथे त्यांची पूजा करून घेणार आहे. आपल्या हिंदू धर्माप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा ही आपल्या प्रत्येक पूजेत पहिली केली जाते व त्यानंतर आपल्या कुळदेवताची पूजा केली जाते. पण मी कुळदेवताची पूजा तुम्ही बघू शकता मी माझ्या देवघरातच केलेली आहे. त्यानंतर मी वेगळं आसन करणार आहे, त्या जागेवर आपण आलेलो आहोत. तिथे मी गोमूत्र शिंपडून ती जागा सुचिरभूत केलेली आहे. त्याच्यानंतर मी गंगाजल टाकून तिथे मी ती जागा पवित्र करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता. हिंदू धर्मामध्ये कधीही आपण कोणतंही शुभ कार्य करतो तेव्हा त्या जागी आपण रांगोळी काढली जाते. म्हणूनच मी आज सुंदर असा स्वस्तिक काढलेला आहे आणि त्याच्यावर आपण जे हळदी कुंकू, अक्षता आणि एखादं फूल ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण तिथे आसन ठेवून घ्यायचं आहे आणि ते आसन आधी स्वच्छ करून घ्यायचं आहे, प्रॉपर पाण्याने वगैरे स्वच्छ करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरही गोमूत्र टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गंगाजल टाकून पवित्र करून घ्यायचं आहे. मी ह्या दोन्ही आसनावर सेम प्रोसेस केलेली आहे, गोमूत्र, गंगाजल आणि त्याच्यावर छान असा एक अत्तर मारून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्या जागेवर मी हळदी कुंकू, अक्षता आणि फुलही ठेवलेलं आहे व त्या आसनांच्या मी पाया पडून घेतलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मी दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे आणि ती जागा जी आहे ती तेजोमय करून घेतलेली आहे. दीप प्रज्वलित केल्यानंतर त्या दीपालाही म्हणजेच त्या पणतीलाही आपण हळदी कुंकू, अक्षता आणि एखादं फूल व्हायचं आहे. ठीक आहे. सो ह्याला म्हणतात देवाची पूजा करून घेणं. दिव्याची पूजा आपण व्यवस्थित करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तिथे फूल व्हायचं आहे, दिव्याच्या पाया पडून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला धूप लावून घ्यायचे आहे. मी गाईच्या गोबरपासून बनवलेलं हे धूप घेऊन आलेले आहे. त्याच्यामध्ये सगळं आहे, धूप, आपलं कापूर वगैरे ते सगळं आहे. त्याच्यानंतर मी स्वच्छ केलेलं तामण घेतलेलं आहे आणि त्या तामण्यामध्ये मी हळदी कुंकू, अक्षता आणि एखादं फूल वाहिलेलं आहे, कारण की तिकडे आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. त्यांना आपण पंचामृतने, पाण्याने वगैरे त्यांचं अभिषेक करून घ्यायचा आहे. सो त्याच्या आधी मी हळदी कुंकू, अक्षता आणि फूल वाहिलेलं आहे. तिथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने ही पूजा करत आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची पूजा मी छान करणार आहे. त्यासाठी मी गणपती बाप्पांची मूर्ती तिथे ठेवलेली आहे, ती छान रुपेरीने मी क्लीन करून घेतलेली आहे. आता आपण गणपती बाप्पांचा अभिषेक करायला सुरू करायचा आहे. त्याच्या आधी जेव्हा आपण हे अभिषेक करत असतो तेव्हा आपल्याला काय काय पठण करायचंय किंवा युट्यूबच्या मार्फत आपल्याला काय काय ऐकून अभिषेक करायचा आहे ते लक्षात घ्या. गणपती बाप्पांचा अभिषेक करताना आपल्याला गणपती अथर्व शीर्ष एक वेळा पठण करायचं आहे किंवा ऐकायचं आहे. गणपती बाप्पांना स्मरून गणपती बाप्पांवर आपण अभिषेक करायचा आहे. मी पंचामृताचा अभिषेक केलेला आहे. त्याआधी मी पाण्याने अभिषेक करून घेतलेला आहे, मग मी पंचामृताने अभिषेक करून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी परत पुन्हा पाण्याने अभिषेक केलेला आहे. ठीक आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मी ती गणपती बाप्पांची मूर्ती खालती घेणार आहे. ती व्यवस्थित परत साध्या पाण्याने क्लीन करणार आहे. कोमट पाणी घ्यायचं आहे, थंड पाणी घ्यायचं नाहीये आणि व्यवस्थित क्लीन करून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि परत ती गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला तिथे ठेवायची आहे. त्याच्यानंतर त्यांना आपण वस्त्र परिधान करायचं आहे. मोत्यांची मी माळ घेऊन आली आहे गणपती बाप्पांसाठी, ती त्यांना अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर मी त्यांना फेटा लावायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला चंदन, चंदनाचा टिळा लावायचा आहे, केशर अष्टगंधनाचा टिळा लावायचा आहे, मग फेटा घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पांना आपण छान रेडी करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर अक्षता आणि फूल व्हायचं आहे. गणपती बाप्पांना तुम्ही लाल रंगाचं फूल वाहू शकता. गणपती बाप्पांना लाल रंगाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही जास्वंद किंवा एखादं लाल रंगाचं जर फूल तुम्ही आणला असाल तेही वाहू शकता, दुर्वा वाहू शकता. हे सर्व करत असताना आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. धूप जे आपण ठेवलेलं होतं त्याच्याने गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची, अशी छोटीशी आरती म्हणजे त्यांना ती धूप ओवाळून घ्यायचं आहे. तुम्ही जरी साष्टांग नमस्कार बोललात तरीही चालेल. ठीक आहे. हे सगळं करत असताना तुम्हाला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे व काही चुकलं असेल तर माफी मागून घ्यायची आहे. व गणपती बाप्पांचं आसन हलवून तिथेच तुम्ही साईडला गणपती बाप्पांचं मूर्ती ठेवू शकता. त्याच्यानंतर परत मी तामण ते क्लीन करून घेतलेलं आहे. मागे मी श्री श्री स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक आहे, जी पोथी आहे ती ठेवलेली आहे व तामणामध्ये मी हळदी कुंकू आणि अक्षता वाहिलेल्या आहेत. एखादं फूल व्हायचं आहे आणि जे आपले स्वामी समर्थ आहेत त्यांना आपण चंदनाचा टिळा, जी पोथी आहे मागे त्यांना चंदनाचा टिळा लावायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर स्वामी समर्थांची मूर्ती मी छानपैकी पितांबरीने क्लीन करून घेतलेली आहे. ती मूर्ती आपण तामणामध्ये ठेवून घ्यायची आहे. बघा, तुम्ही बघू शकता मी चंदनाचा टिळा स्वामी समर्थांच्या पोथीला लावलेला आहे. माझी नवीनच पोथी आहे, त्यामुळे विचार केला की मी त्याचंही पूजन करून घ्यावं. स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे. स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करण्याआधी आपल्याला चंदनाचा आणि केशर अष्टगंधाचा टिळा लावायचा आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला अभिषेक करायला सुरू करायचा आहे. ठीक आहे. आपण एक वेळा अथर्व शीर्ष, गणपती अथर्व शीर्ष पठण केलेलं आहे किंवा युट्यूब मार्फत ते ऐकून स्मरून अभिषेक केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ऐकायचं आहे पुरुष सुक्तम 16 वेळा किंवा एक वेळा पठण करायचं आहे किंवा ऐकायचं आहे. मी पाण्याने अभिषेक करत आहे. तुम्ही बघू शकता सर्वप्रथम आपण पाण्याने, कोमट पाण्याने अभिषेक करत आहोत. त्याच्यानंतर आपल्याला पुरुष सुक्तम 16 किंवा एक वेळा पठण करायचं आहे किंवा ऐकायचं आहे. त्याच्यानंतर श्री सुक्तम आपल्याला एक वेळा ऐकायचं आहे किंवा पठण करायचं आहे. त्याच्यानंतर पवमान सुक्तम आपल्याला एक वेळा ऐकायचंय किंवा पठण करायचं आहे. त्याच्यानंतर रामरक्षा आपल्याला 1 ते 9 ओवी ऐकायची आहे किंवा पठण करायची आहे. ठीक आहे. मी ही पूजा कशी करायची ही थिअरी मार्फतही म्हणजे बोलूनही तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये टाकते. पाण्याने अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा. मी हे संपूर्ण पंचामृताचा अभिषेक करणार आहे. मी 5 चमचे किंवा 7 किंवा 11 चमच्यांचा अभिषेक नाही केलेला. मी संपूर्ण वाटी जी आहे आपली त्याच्याने पूर्ण त्यांचा अभिषेक केलेला आहे. त्याच्यानंतर आपलं पंचामृताने अभिषेक केल्यानंतर मी चंदनाचं पाणी बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये चंदन आहे, थोड्या प्रमाणात पाणी आहे आणि थोड्या प्रमाणात गुलाब पाणी आहे. ठीक आहे, त्याचा मी अभिषेक स्वामींना केलेला आहे आणि तेही पूर्ण जे अर्ध्याहून जास्ती वाटी मी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे चंदनाचं पाणी घेतलेलं आहे गुलाब पाण्यात मिक्स करून आणि त्याचाही मी अभिषेक सुंदररित्या केलेला आहे. आणि हे सगळं करत असताना जे मी तुम्हाला पठण करायला किंवा ऐकायला सांगितलेलं ते मी टीव्हीवर लावलेलं होतं युट्यूब मार्फत, कारण की माझं इतके स्तोत्र पाठ नाही आहे, त्यामुळे मी ते ऐकत होती आणि अभिषेक करत होती. व मध्ये मध्ये मला जसं आठवत होतं तसं मी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जपही करत होती. ठीक आहे, आता चंदनाचं पाण्याचं अभिषेक करून झाल्यानंतर मी हळदीचं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हळद, पाणी आणि आपलं गुलाब पाणी, ठीक आहे, ह्याचं मिश्रणाने व्यवस्थित मी अभिषेक करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर स्वामींची मूर्ती आहे, त्यांना छानरित्या त्याच पाण्यात जे ते पंचथळीमध्ये जे पाणी आहे त्याच्याने मी स्वामींना छान स्नान घातलेली आहे. त्यांची मूर्ती व्यवस्थित मी स्नान घालून घेत आहे. ओके, त्याच्यानंतर ते सगळं झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावर परत पाण्याचा अभिषेक करायचा आहे. हे सर्व चालू असताना मागे जे मी स्तोत्र सांगितली आहेत तुम्हाला ते चालूच होते. तर कोणती कोणती स्तोत्र आहेत मी हे डिस्क्रिप्शन मध्येही टाकीनच. त्याच्यानंतर असेही तुम्ही ऐकून अभिषेक करू शकता. हे तुम्ही दर गुरुवारी केलात तरी चालेल किंवा महिन्यातल्या एखाद्या गुरुवारी केलात तरी चालेल. पण जेव्हा तुम्ही स्वामींना अभिषेक कराल तर माझं असं मत आहे की तुम्ही अशा पद्धतीनेच अभिषेक. आता मी पुन्हा पाण्याने अभिषेक करायला सुरू केलेला आहे. स्नान घालून घातल्यानंतर पाण्याने पुन्हा अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर स्वामींची मूर्ती खालती घ्यायची, एका छोट्याशा तांबड्यामध्ये घेऊ शकता किंवा एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही काढून घेऊ शकता व ती परत व्यवस्थित कोमट पाण्याने क्लीन करायची आहे आणि ते तांबण खाली उतरवायचं आहे. त्याच्यानंतर स्वामींचं जे आसन आहे ते आता आपण सजूया. तिथे मी ऑरेंज कलरचं असं एक बैठक सारखं स्वामींना घेतलेलं होतं, आधीच आहे ते, जुनंच आहे. आणि मग तिथे मी स्वामींसाठी एक गादी घेतलेली आहे, लोड घेतलेले आहेत आणि मागे टेकायला एक उशी, अशा पद्धतीने मी त्यांच्यासाठी हे पिवळ्या रंगाचं, स्वामींना पिवळा रंग, पिवळं कलर अतिशय प्रिय आहे, त्यामुळे मी पिवळ्या रंगाची गादी, लोड आणि एक टेकायला उशी घेतलेली आहे. त्याच्यानंतर स्वामींना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे, त्यामुळे मी हिना अत्तर नाही भेटलं पण हिना परफ्यूम भेटलं मला, त्यामुळे मी ते घेऊन आली आणि ते मला खूप सोपं पडलं. आणि त्याच्यानंतर स्वामींना मी चंदनाचा टिळा वापरलेला आहे, केशर अष्टगंध ह्याचा टिळा लावलेला आहे.
अशा पद्धतीने मी स्वामींची तयारी करत आहे. त्याच्यानंतर मी स्वामींना वस्त्र, कापसाचं वस्त्र तयार केलेलं आहे, ते अर्पण केलेलं आहे. स्वामींना छान असा मोत्यांचा छोटूसा हार आणलेला आहे आणि त्याचा गोंडा आणि अगदीच त्याची मागची रक्षी ही पिवळ्या रंगाची आहे, कारण की स्वामींना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. ठीक आहे. आणि आता हे सगळं झाल्यानंतर स्वामींना मी छान पिवळ्या रंगाचाच फेटा घेऊन आलेली आहे आणि तो त्यांना घातलेला आहे. मी चाफ्याची फुलं घेऊन आलेली स्वामींसाठी, कारण की चाफ्याची फुलं स्वामींना अतिशय प्रिय आहे, तीही पिवळ्या रंगाची आहेत. पण माझ्याकडून थोडी चूक झाली की मी ती फ्रीजमध्ये एका स्टीलच्या डब्यात न ठेवता त्या प्लास्टिकच्या डब्यात ठेवून दिले आणि 2 दिवस आधी मी, 2 ते 3 दिवस आधी मी ती जाऊन ठाण्यात घेतलेली, त्यामुळे ती थोडी काळी पडली. आणि मी सफेद कलरची 2 फुलं घेतली आहेत सजावटीसाठी आणि अशा पद्धतीने मी स्वामींच्या जो आरास आहे तो सजवलेला आहे. तुम्ही बघू शकता, दोन साईडला 2 सफेद फुलं आणि पायाजवळ एक सफेद फुल ठेवलेला आहे, हळदी कुंकू ठेवलेला आहे, स्मरणिका ठेवलेली आहे, गणपती बाप्पांची मूर्ती, दिवा आणि धूप. आणि ह्यानंतर माझा सुरू झालेली आहे उपासना. तर उपासना करताना मी 11 वेळा श्री स्वामी समर्थ बोललेली आहे, 11 वेळा तारक मंत्र बोललेली आहे. आणि जी मागे तुम्हाला पोथी दिसते श्री स्वामी चरित्र सारामृत, ही 21 अध्यायाची पोथी मी एकाच वेळी एका बैठकीत पूर्ण वाचून काढलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी माझी उपासना झालेली आहे. छोटीशी रांगोळी काढलेली आहे. त्याच्यानंतर मी गणपती बाप्पांची आरती केली, त्याच्यानंतर मी स्वामी समर्थांची आरती केलेली आहे.
तर अशा पद्धतीने मी श्री सेवा केलेली आहे, स्वामींची सेवा केलेली आहे. तर तुम्हाला जर ही सेवा आवडली असेल आणि काही थोडंफार जरी शिकता आलं असेल तर नक्कीच माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अक्षदा आणि मयूर ह्या चॅनलवर असंच प्रेम करत राहा. आणि जर तुम्ही आज उपवास पकडला असेल तर तुम्ही संध्याकाळी तो उपवास सोडू शकता. आणि उपवास सोडायच्या आधी जे तुम्ही जेवण बनवले आहे त्याचा प्रसादी म्हणून तुम्ही स्वामींना ती प्रसादी दाखवू शकता. मी सध्या दूध साखरेची प्रसादी दाखवलेली आहे आणि संध्याकाळी जेव्हा मी उपवास सोडेल तेव्हा मी स्वामींना तो संपूर्ण स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवणार आणि त्यानंतर उपवास सोडणार आहे. आणि जर तुम्हाला ही श्री सेवा, स्वामी सेवा आवडली असेल तर नक्कीच मला तुमचा आशीर्वाद असू द्या. माझ्या व्हिडिओ बघत राहा आणि असंच अक्षदा आणि मयूर या चॅनलवर प्रेम करत राहा. खूप सारा प्रतिसाद द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.